नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. मुंबई आणि आसपासच्या परिसरामध्ये झटपट पैसे कमावण्याच्या नादामध्ये अनेकांनी आपली कमाई गमावली आहे. अशा प्रकारे फसवणुकीची प्रकरणं अनेकदा घडतात. लोक फसतात, पुन्हा पुन्हा फसतात आणि पुन्हा पुन्हा नवे नवे लोक फसत राहतात. अशा वेळी प्रश्न हाच उपस्थित होतो की हे कोण लोक आहेत जे अशा स्कीममध्ये पैसे गुंतवतात, त्यांना नक्की काय हवं असतं आणि फसवणूक करणारा त्याचं जाळं फेकतो कसं? या सगळ्याची उत्तरं मिळवण्यासाठी तुम्हाला आमचा हा कार्यक्रम पूर्ण पाहायचा आहे. टोरेस कंपनीच्या शोरूम बाहेरची गर्दी आता आम्ही आपल्याला दाखवतोय, ती आपण नीट पहा, कारण यात अनेक असे चेहरे आहेत जे हताश आहेत. इथं गुंतवणूकदार गेले काही दिवस सातत्यानं खेटे घालतायत. इतक्या चकचकीत कार्यालयाच्या बाहेर, शोरूमच्या बाहेर लोकांना अशी एक अपेक्षा आहे की आज ना उद्या इथं लागलेलं टाळं उघडेल, पण त्यांच्या डोळ्यासमोर आहे एक भलं मोठं कुलूप आणि चेहऱ्यावर आहेत अनेक प्रश्नचिन्ह. ही सगळी प्रश्नचिन्ह आहेत कारण त्यांची गुंतवणूक ही कुठं गेली याचं काहीच उत्तर नाही. या गुंतवणुकीचं आता काय होणार याचंही उत्तर नाही. गुंतवणुकीच्या मोबदल्यात मिळणारा परतावा मिळणार आहे की नाही याचंही उत्तर नाही, कारण टोरोसची शोरूम बंद झाली आहे.
त्यातला पहिला म्हणजे राजकारणाचं गुन्हेगारीकरण. कारण अगदी कल्पतरू, सेरेगर पासूनचे अनेक चीट फंडाचे घोटाळे जर विचारात घेतले तर आपल्या असं लक्षात येईल की या घोटाळेबाजांना कुठंतरी राजकीय अभय आहे. दुसरं महत्त्वाचं कारण की लोकांची मानसिकता. मला वाटतं आपण अजूनही महाभारतातल्या द्यूत खेळणाऱ्या जुगारांचे वंशज आहो की काय? आमच्या रक्तात भिनलेलं आहे की बिना मेहनत आम्हाला श्रीमंत होता आलं पाहिजे. ही एक अघोरी मानसिकता आपली जी आहे भारतवासियांची, मला वाटते हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे.
सर्वसाधारणपणे लोक आमिषाला बळी पडतात, पण ही मंडळी एखाद्या आमिषाला बळी का पडतात याची मानसशास्त्रानं कारणं शोधायचा प्रयत्न केला. त्यांना काय उत्तरं सापडली आहेत ती पहा.
सर्वसाधारणपणे लोकांना श्रीमंत होण्याची इच्छा असते, प्रत्येकालाच झटपट श्रीमंत व्हायचं असतं आणि या झटपट पैसे कमावण्याच्या इच्छेमुळेच अनेकदा अडचणी जन्माला येतात, कारण झटपट पैसे कोणालाच कधीच मिळू शकत नाही. आयुष्य चुटकीसरशी बदलेल अशी अपेक्षा बाळगून लोक पैसे गुंतवतात.
जनमानसांची आर्थिक साक्षरता ज्या पद्धतीने विकसित झाली पाहिजे त्या पद्धतीने झाली नाही. याशिवाय या अशा प्रकारचे गुन्हे हे सायबरवर फार मोठ्या प्रमाणात घडत आहे. पण आम्ही आर्थिकदृष्ट्या अजूनही अशिक्षित आहोत, आमची साक्षरता पुरेशी नाही आहे आणि म्हणून हे गुन्हे घडतात. त्या दृष्टीनं आपण आपली साक्षरता सुद्धा वाढवली पाहिजे.
या भाजीवाल्यानं थोडे थोडके नाहीत तर चक्क 4.5 कोटी रुपये टोरेस कंपनीच्या योजनेमध्ये गुंतवले आहेत आणि हे सगळेच पैसे तो आता गमावून बसलेला आहे. सुरुवातीच्या काळात मिळणाऱ्या व्याजापोटी अधिक रक्कम मिळवण्याचा हव्यास या भाजीवाल्याला चांगलाच नडलाय.
प्रदीप कुमार यांचं नाव आहे, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, जाणून घेणार आहोत नेमकं त्यांच्याबरोबर काय घडलेलं आहे आणि एक मोठी रक्कम जी आहे त्यांनी देखील या प्रकरणामध्ये कंपनीमध्ये गुंतवलेली आहे. प्रदीप जी, आपने ये आपके साथ क्या हुआ है एग्जैक्टली और कितनी अमाउंट आपने इसमें ये इन्वेस्ट की थी?
सर अभी तो देखो कंपनी पूरा भाग गई है फिलहाल, स्कैम कर गया। कुछ कंपनी का अभी कुछ रिपोर्ट नहीं आ रहा है कि कंपनी में, और जो मेन इंचार्ज थे इनके कंपनी के, वो तानिया मैडम थी, वो खुद बोल रहे हैं कि मैं कंपनी में थी ही नहीं, मैं इन्वेस्टर हूँ कंपनी की, मैंने भी कंपनी में इन्वेस्टमेंट किया है, जो कि स्टार्टिंग से पूरा वही देखती थी।
कितना अमाउंट आपने इन्वेस्ट किया?
सर अभी तक तो मैंने जो ऑनलाइन किया है वो 4.5 करोड़ के आसपास है, और वो मैंने दादर चौकी में पूरा रिपोर्ट दिया है उनको, स्टेटमेंट के साथ मैंने पूरा उनको एक्नॉलेजमेंट दिया है कि हमने कैसे कैसे उनको पेमेंट किया था। अभी अगर यही 4.5 करोड़ आता, अगर कंपनी चलते रहती तो हमारा 12 करोड़ हो जाता, तो हम कमा भी लेते, लेकिन हमने कमाया ही नहीं, उल्टा हमने लोन लेके पैसा डाल दिया है। तो आगे क्या कठिनाइयाँ हैं आप खुद समझ सकते हैं, अब मैं बता नहीं सकता। आप लोग की फैमिली है, जिस तरह फैमिली में घर में बच्चों को दर्द होता है, बाप को दर्द होता है, उसी तरह भी समझ लो कि ये पैसा डूब गया तो मेरा दिल ही जानता है कि मैं कौन से सिचुएशन से चल रहा हूँ। इसके लिए मैं घर भी नहीं जा रहा हूँ, लोगों से भी नहीं मिल रहा हूँ, क्योंकि लोग मुझे फ़ोन कर रहे हैं, बोल रहे हैं कहाँ पे हो तू, यहाँ हो, पैसा दो मेरा, तुम्हारी गलती है, तुमने डाला, तुम भर के दो। तो पहला इनका कुछ 6% रिटर्न था, हफ्ते का 6%, मतलब बिकली बिकली मंडे, वो भी मंडे आता था। वो यूक्रेन, रशियन, बाहर के लोग थे, खाली हाय हेलो होता था उनका, हमको नाम भी उतना आइडिया उस टाइम पे नहीं था कि ये लोग कौन है क्या है, पर वहाँ के स्टाफ लोग बताते थे कि ये है, ये पूरा इंचार्ज है, इन्होंने पूरा देखती हैं। 7-8 रशियन मैडम आई थी जो यूक्रेन की थी, वो पूरा वही लोग पूरा देखती थी। मैं तो बोलता हूँ यही लोग हैं मेन, यही लोग हैं। अगर ये लोग भी छूट जाएंगे तो हमारा पैसा मुझे लगता है कि बहुत मुश्किल हो जाएगा। जब तक ये लोग हैं और इनके अकाउंट होल्ड करके रखे हैं, तब तक मैं मुंबई पुलिस प्रशासन और हमारे महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी से विनती निवेदन करता हूँ कि गलती तो मैंने कर ही दिया है लालच में आके, मुझे बोलना नहीं चाहिए, हक नहीं होता मुझे आपको बोलने का महाराष्ट्र मुख्यमंत्री, लेकिन मेरी गुजारिश है कि अगर आप थोड़ा जीने का आगे रास्ता देंगे तो हम जिएंगे।
तर सगळ्यात पहिला मी तर म्हणेल माजी पोलीस अधिकारी म्हणून की आमची पोलीस व्यवस्था ही राजकीय गुन्हेगारांना अगदी सक्षमरित्या उत्तर देऊ शकेल एवढी व्यवस्थित असली पाहिजे, एवढी कणेदार असली पाहिजे आणि आम्ही जास्त आमची सतर्कता वाढवली पाहिजे ती आमच्या गुप्तचर यंत्रणेमध्ये. गुप्तचर यंत्रणेला हे घोटाळेबाज लोक आहे हे कसे कळत नाही? या यंत्रणांमध्ये काही कायदेशीर त्रुटी आहे त्या कशा कळू शकत नाही? त्या निश्चितपणे आमच्या निष्क्रियतेवर बोट दाखवतात. म्हणून आम्ही अधिक सक्षम होणं एक व्यवस्था म्हणून हे अतिशय महत्त्वाचं आहे. गृह खात्याने कृपा करून याचा विचार करावा.
विशेष या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.